ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत विविध ठिकाणी तब्बल ऐंशीपेक्षा जास्त घरफोड्या करणारा सराईत चोर ठाणे पोलिसांच्या हाती लागला आहे. गुन्हे अन्वेषण शाखा घटक तीन या चोरट्याला जेरबंद करण्यात यश आलं आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयातील विविध पोलीस ठाण्यामध्ये या सराईत चोरट्यावर गुन्हे दाखल होते. लक्ष्मण शिवशरण असं जेरबंद करण्यात आलेल्या चोरट्याचं नाव असून तो मूळचा सोलापूरचा आहे. सध्या तो काल्हेर या ठिकाणी वास्तव्यास होता. लक्ष्मण याच्यावर विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा घटक क्रमांक तीन कल्याणकडून करण्यात येत असताना परिसरात असलेल्या सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे राहत्या घरातनं त्याला ताब्यात घेण्यात आलं.
गुन्हे शाखेच्या घटक तीन कल्याण युनिटने विष्णुनगर गुन्हा नंबर सोळा ऑब्लिक पंचवीसमध्ये समांतर तपास केला. अ, सदरच्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये अ, संशयित आरोपी आम्ही तपास करत असताना लक्ष्मण शिवशरण आणि त्याचा साथीदार सुरेश कोटियान यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे अधिक तपास केला, चौकशी केली. त्या अनुषंगानं अ, युनिट तीनचे आमचे अधिकारी अजित अ, शिंदे पोलीस निरीक्षक, सपोनी उगल मुगले, पी एस I Vinod Patil यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये या गुन्ह्याचा तपास केला. त्याच्यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्या आरोपीकडून अद्यापर्यंत सहाशे सदुसष्ट ग्रॅम सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा एकूण चोपन्न लाख वीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्या आरोपींकडून आता आतापर्यंत एकूण पन्नास गुन्हे, घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. या अनुषंगानं युनिट तीनचे अधिकारी आणि त्यांची टीम या अ, सदरच्या गुन्ह्यामध्ये अजून कोण आरोपींचा समावेश आहे, यांचे साथीदार कोण आहेत, त्याचबरोबर अ, या आरोपींनी अ, चोरी केलेले जे सोनं आहे, मुद्देमाल आहे, तो अ, कोणत्या ठिकाणी विकला किंवा त्याची विल्हेवाट कशी लावली, या अनुषंगानं अधिक आम्ही तपास करत आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.